मालवणी खाजा, कोकणचा फेमस मालवणी खाजा, चिकन वडे, क्या बात आहे. हे बघा, कोंबडी वडे 220 रुपयाला आहे. बाप रे, काय खेकडा आहे, 300 रुपये. सांगा डांगर पीठ, काय वेगळीच मजा आहे, कांदा वगैरे टाकून. नाही ओळखलं तर मी सांगतो, ह्याला बोलतात चिरफळ. लहानपणाची बदकाची बिस्किट आणि त्याच्यावर असणारी ही अशी कलरफुल डिझाईन. असे सगळे प्रोडक्ट आहेत ना, तुम्हाला फक्त 10 रुपयाला मिळते. हे बघा, क्या बात आहे, क्या बात आहे, क्या बात आहे, क्या बात आहे. खूप चांगला कार्यक्रम केला तुम्ही लोकांनी.
ओलाचा याला धार करायची नाही, धार वाढत राहते.
पाळणा किंवा विविध प्रकार.
डेंग्यू, मलेरिया, कुठले रेग्युलर मच्छर असतात आपले. रूम फ्रेशनर कसं करतो आपण, तसं फक्त स्प्रे करायचं.
नमस्कार मंडळी, आणि परत एकदा तुमचं स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आता आम्ही आलेलो आहोत महाराष्ट्र नवनिर्माण सेना म्हणजे मनसे आयोजित वांद्रे महोत्सव. म्हणजे आता ना 16 जानेवारीपासून ते 27 जानेवारीपर्यंत संध्याकाळी 6 वाजल्यापासून ते 10 वाजेपर्यंत हा कार्यक्रम आहे आणि ह्याची लास्ट डेट आहे 27 जानेवारी. तर तुम्ही आता बघू शकता इथे वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम पण आहेत. खूप जणांना ही ॲक्च्युली प्लेस माहिती नाही आहे, म्हणजे चालू झालं असं माहिती नव्हतं. चला आता मित्रांनो, व्हिडिओला स्टार्ट झाले आणि ह्याही ॲक्च्युली आहे गव्हर्नमेंट कॉलनी बांद्रामध्ये. म्हणजे दरवर्षी इथे कोकण महोत्सव असतो. आज आपण इकडे आलेलो आहोत मनसे आयोजित bandra mahotsav. तर आज जाऊन आपण बघूया आणि आपल्या या माध्यमातून इतर लोकांना पण कळेल की एक्झॅक्टली इकडे काय काय अवेलेबल. तुम्ही पण आपला प्लॅन करू शकता, सांताक्रूज किंवा जवळ सारख्या राहत असाल ना तर नक्की इथे व्हिजिट करा. आपण बघूया आतमध्ये काय काय वैशिष्ट्यपूर्ण असे खाद्यपदार्थ आहेत कोकण. पहिला स्टॉल आलाय. ॲक्च्युली आता गरमी नाही आहे एवढी, थंडी आहे, पण आता आपल्याला ना पहिला स्टॉल बघतो आपण. वेगवेगळ्या प्रकारचे ज्युसेस, 20-20 रुपयाला ज्युसेस पण आहेत. नमस्कार काकी, नेहमीप्रमाणे आहेत ना काकी, दरवर्षी आपल्या व्हिडिओमध्ये असतात. कशात बऱ्या आहेत ना? <laughs> ते जसे तुम्ही आता कोकणचे व्हिडिओचा ब्लॉग चालूच आहेत, तर नक्की बघा कोकणचे व्हिडिओज आणि त्याच्याबरोबर इकडे मुंबईला सुद्धा कोकणच्या वस्तूचा आनंद घ्या. Without colour, without essence. आपले कोकणचे प्रोडक्ट घ्यायचे असेल तर नक्की एकदा काकींना व्हिजिट करा. Thank you. ह्या प्रोडक्ट शिवाय कोकणातला प्रोडक्ट हा होऊच शकत नाही कुठेही गेलात तरी. मालवणी खाजा, कोकणचा फेमस मालवणी खाजा. आता आम्ही रत्नागिरीला गेलो तेव्हा पण आम्ही मालवणी खाजाचं पॉकेट घेऊन आलो. खूप मस्त बघा, 50 रुपये. अजून पण भाव वाढलेला नाही. गेल्या वर्षी जत्रेमध्ये पण 50 होता, आता पण आहे 50 रुपये आहे इथे. अच्छा, thank you. Chendoba Mauli Konkan मेवा. रत्नागिरी टूरमध्ये आहे ना आम्ही हे शोधत होतो, पण रत्नागिरीला पण आम्हाला मिळालं नाही इव्हन स्टेशनवर पण, तर इथे तुम्हाला अवेलेबल आहे. अच्छा, हे 70 रुपये का? अच्छा, हे 70 आहे. गुळाचा हा तुम्ही पण खाल्ली असेल लहानपणी किंवा आता, तर नक्की नक्की याला भेटा आणि याचा लाडू आणि फराळाचा आनंद घ्या.
उषा वहिनी मसाले. तर जत्रा म्हटले की मसाले आणि आलेच पाहिजे. तर वेगवेगळ्या प्रकारचे मसाले पण आहेत इकडे अवेलेबल. वा, काळा मसाला. तर तुम्ही तिखट वगैरे खाता. हा काळा मसाला थोडा तिखट असेल का?
काळं चिकन, काळं मटण याकरता यूज होतो.
अच्छा, काळा मटण वगैरे ते
मस्त, थोडा स्पायसी येणार.
स्पायसी असतो का तो थोडा?
थोडा स्पायसी.
आणि काय प्राइस असते की?
हा 100 रुपये 100 ग्राम, 240 रुपये पाव आहे.
240 रुपये पाव. नाही, चांगलं आहे.
हळद आहे आपल्याकडे गावठी, हळद आहे गावठी,
वेगवेगळ्या प्रकारचे विविध. हा, अच्छा, ही गावठी ओरिजिनल हळद बघा. तुम्ही महालक्ष्मी सरसचा व्हिडिओमध्ये बघितले असतील हळद वेगवेगळ्या प्रकारचे.
घाटी घाटी मसाला आहे,
तर इथे सुद्धा वेगवेगळ्या प्रकारचे मसाले सुद्धा आहेत.
सेलम मटन मसाला आहे, चिकन आहे, मच्छी आहे, मच्छीमध्ये शीर आणि शिरा आहे, शिरा आणि खीर आहे.
अरे वा, अच्छा, इन्स्टंट कसा बनतो हा?
हे बॉईल दूधमध्ये मिक्स करायचं आहे, त्यामध्ये शुगर, ड्रायफ्रूट सगळं ॲड आहे.
ओके,
5 मिनिटामध्ये रेडी.
5 मिनिटामध्ये. याची काय प्राइस असते आणि?
खीर आहे 70 रुपये 200 ग्राम, शिरा आहे 45 रुपये 200 ग्राम. हे 6 महिने राहतं.
ओके, 6 महिने आहे ना. माती थोडी इनबॅलन्स आहे, म्हणजे त्यामुळे आहे ना खाली बघताना थोडं बघून चाला. जत्रा म्हटले की हे सगळे असणारच. तर आपण आहे ना सगळेच स्टॉल तर आपण नाही कव्हर करू शकत. 70 रुपयाला गावचे चहामध्ये बुडून मस्तपैकी खाऊ शकता तुम्ही पोहे. आणि याच्या व्यतिरिक्त बाकीचे पदार्थ तर कोकण म्हटलं तर कोकणातले प्रोडक्ट असणारच इकडे. हे बघा, थालीपीठ आहे.
थालीपीठ आहे, डांगर पीठ आहे.
अच्छा, डांगर तर माईनी मागितलेलं गावी. तर डांगरचं तुम्ही खाल्लं असेल ना तर नक्की कमेंट करून सांगा. डांगर पीठ काय वेगळीच मजा आहे, कांदा वगैरे टाकून. तर असे सगळे कोळीच पीठ आणि घावणा पीठ पण आहे बघा. हे किती आहे?
50 रुपये.
फक्त 50 रुपयाला घावणा पीठ. गावाला तुम्हाला जायला टाइम भेटत नसेल ना तर इकडे नक्की या. मला असे ओरिजिनल पीठ सुद्धा इथे अवेलेबल असते. आदिती फूड्स. 2 वर्षापूर्वी तुम्ही माझा व्हिडिओ बघितला ना, त्याच्या व्हिडिओमध्ये पण ह्या काकी होत्या. इथे कोकम घ्यायचं असेल तर कोकमचे उत्तम अशी व्हरायटी आहे. हे काय, हे
माग आहे
आगळ आहे का?
180 रुपये अर्धा किलो,
180 रुपये अर्धा. आणि हे छोटं पाहिजे तर हे 100 रुपये. हे बघा, चिंचेचा गोळा. हे कसं आहे?
60 रुपये पाव किलो आहे.
हो, 60 रुपयाला चिंचेचा गोळा सुद्धा इथे मिळतोय. खूपच मस्त. तुम्ही ओळखला असेल का? नाही ओळखलं तर मी सांगतो, ह्याला बोलतात चिरफळ. हे आपल्या गावी आहे ना नक्की मिळतं. मी जेव्हा गावाला राहायचो तेव्हा हे आम्ही बघितलेलं स्वतः झाड. मच्छी किंवा कढी बनवताना ना ह्याचा वापर केला जातो. एक्झॅक्टली आहे ना 8:45 झालेत, त्यामुळे हा प्रोग्राम तसा ऑफिशियली 10 वाजेपर्यंत आहे. 10-10 रुपीजचा. हे बघा,
व्हाईटवाला कुठला वाला हिरो पण घ्यायचा?
असे सगळे प्रोडक्ट आहेत ना तुम्हाला फक्त 10 रुपयाला मिळते. बघा इथे आहेत ना थोडं एंटरटेनमेंटचे साधनं पण आहेत खाण्याचे प्रोग्राम नंतर.
क्या बात आहे, सिंगिंग. तुम्ही जत्रेला आलात तर जत्रेतलं गेम नाही खेळलात तर काय मजा. याची सगळ्याची ट्रिक तुम्हाला माहीत असेल. असं सहजासहजी हे जाणारच ना, तेवढाच आकाराचं असतं, पण जाऊ दे, एंटरटेनमेंट करा, थोडाफार पैसा बघू नका. हे बघा, असे काही खूप काही गेम्स आहेत. आम्हाला पांडा आमच्याकडे ऑलरेडी आहे. हे बघा, इथे तुम्हाला असा हा गेममध्ये आणि दरवर्षीप्रमाणे इकडे आपल्याला बॉल मारायचे. गेल्या टायमाला आम्ही केलं, काही होत नाही. याची पण एक ट्रिक आहे, जर तुम्ही परफेक्ट मारलं तर मिळू शकतं आणि जर तुम्ही मारलं तर हे सगळे तुम्हाला गिफ्ट्स पण अवेलेबल आहेत. तर असे गेम खेळल्याशिवाय जत्रेत आले ते मजा नाही, तर नक्की खेळा. हे बघा, या साईडला सुद्धा आहे, थोडा आवाजाचा डिस्टर्बन्स आहे. इथे सगळं खेळण्याचे आयटम्स पण आहेत. असं टाइमपास करायचा असेल तरी तुम्हाला येऊ शकता इकडे. हे बघा,
गजरा मोहब्बत वाला, अखियों में ऐसा डाला, गजरे ने ली मेरी जान, हाय रे तेरे कुर्बान.
क्या बात आहे.
धाडसी करारी राजसाहेब आपले पाठीशी असताना डरायचं नाही. वेड कार्यकर्त्यांचे मनात जपले, जागे भारे मागे फिरायचं नाही.
लहानपणीच्या आठवणी सुद्धा ताज्या होत आहेत. हे बघा, सगळ्यात मेन गोष्ट तुम्हाला मी दाखवतोय, तुमच्या आठवणी नक्की ताज्या होतील, ते म्हणजे हे बघून. क्या बात आहे, लहानपणाची बदकाची बिस्किट आणि त्याच्यावर असणारी ही अशी कलरफुल डिझाईनची क्रीम, साखरेची क्रीम. असे खूप कमीच असतील ज्यांनी हे खाल्लं नसेल. क्या बात आहे. कसं विचार, हे कसं आहे आता?
हे 60 रुपयाला एक पाकिट आहे, 100ला दोन पाकिट आहे.
लहानपणीच्या आठवणी.
लहानपणी आठवण.
त्याच्या व्यतिरिक्त चॉकलेटची बिस्किट सुद्धा आहे. नाचणीचे आहेत का?
हे नाचणीचे आहेत, हे गव्हाचे, गुळाचे आहेत, हे गहू खोबरं आहे.
अच्छा, हे कुठले?
हे गहू आणि गुळ आणि खोबरं आहे याच्यामध्ये.
अच्छा, गुळ आणि खोबरा.
याच्यामध्ये गहू, नाचणी आणि गुळ आहे.
ओके,
याच्यामध्ये गहू आणि गुळ आहे. हे नमकीनवाले आहेत,
हे नमकीनवाले मात्र.
ते प्लेनवाले.
वा, क्या बात आहे. नमस्कार.
नमस्ते, जय महाराष्ट्र.
ही काय चटई आहे का ती?
हा, चटई गादी आहे. हे आपल्या इथं तयार होत नाही, तामिळनाडूला तयार होतात.
अच्छा, तामिळनाडूला.
हा, हे ओरिजिनल गवत आहे. हे गवत आहे ना, हे ओरिजिनल गवत आहे.
हो हो, अच्छा, ओरिजिनल गवतापासून तयार आहे. याची काय प्राइस असेल?
हे ही सिंगल आहे 2 बाय 6ची. ही 1000 रुपये, 1200 रुपये, 1500 रुपये.
अच्छा
2 बाय 6, 3 बाय 6, 4 बाय 6.
अच्छा, ओरिजिनल प्रोडक्ट आहे.
हा, ओरिजिनल अगरबत्ती स्टँड आहे. लहान मुलांच्या गाड्या आहेत खेळण्याच्या.
अच्छा, बरोबर.
बघा, एक कुळकुळ आहे.
अच्छा, हा कुळकुळा.
हे मसाजर आहेत.
अच्छा, हे मसाजर आहे, लाकडाचे बनलेले आहेत सगळे.
हा, हे मसाजर, हा लाकडाचे पूर्ण. हे बघा, एअर मसाजर आहे ते.
हो,
नंतर आपल्याकडे ही विळी आहे.
ओके. ही विळी जरा वेगळीच वाटते.
ही विळी त्या ओट्याला लावायची आहे, प्लॅटफॉर्मला लावायची आहे.
निवा बाजूला हो. ओके, ओ समजलं, उभं राहून.
ओट्याला लावून उभा राहून करायचं. हा, ही भातुकलीची खेळणी आहेत.
हा, बातुकीची खेळणी तर बघितलीच आहे.
हा, आपल्याकडे शिसमचे चॉपिंग बोर्ड आहेत. सागाचे आणि शिसमचे दोन्ही पण आहेत.
सागाची.
हे सगळे मेटलचे आहेत.
अच्छा, हे मेटलचे आहेत, तुम्ही शोसाठी वगैरे.
बघा, ही आपल्याकडे विळी आहे.
अरे बापरे, विळी आहे का काय? विळी तर राणी वाटते मला. बापरे, सुपर.
आणि एक विळी दाखवतो तुम्हाला.
जर तुमच्याकडे मोठे असं रोजचं काम असेल ना तर नक्की घेऊ शकता.
बघा, हे आहे.
हे बघा, याच्या व्यतिरिक्त हे बाजूला युनिक आयटम आहे तिकडे एकदम.
हे टेबल विळी आहे.
टेबल विळी का ही?
टेबल विळी म्हणायचं त्याला. इथं ते ज्यांना मांडी घालता येत नाही त्यांच्यासाठी आहे.
हा, अच्छा, ज्यांना पायाचा प्रॉब्लेम आहे, वजन जास्त आहे.
पायाचा प्रॉब्लेम आहे त्यांच्यासाठी आहे. हे जे ब्लेड आहे ते पोलादचं ब्लेड आहे.
हा, अच्छा, पोलादचं
हे ब्लेड पोलादचं आहे, याला धार करायची नाही, धार वाढत राहते, आपोआप वाढत राहते.
आपोआप. वाडीकर आहे ते ऍक्च्युली कोल्हापूरचे, पण प्रोडक्ट खरंच जेन्युअन वाटले मला एकदम. तर लाकडीच्या वस्तूच्या प्रेमी वस्तूंनी नक्की इथे व्हिजिट करा.
आपल्याकडे शोकेस पीस पण आहेत, शोकेस पीस पण.
Thank you so much.
हा, एक कॉल.
बघा, विविध प्रकारची लोणची, सुपर लोणची. हे बघा, गोड, तिखट, खारट, आंबट, प्रत्येकाची लोणची इथे बघायला मिळतील आपल्याला. वैष्णवी महिला बचत गट. हे बघा, इथे असे काही स्टॉल असे पण आहेत ना जिथे आपल्याला लाईव्ह टेस्ट पण मिळते. म्हणजे बघू शकता तुम्ही एक नळीचं.
घ्या घ्या काय हे नाचणीचं आहे, ते ऑनियन रिंग आहे, ते मक्याचं आहे.
अच्छा, हे नाचणीचं आहे का?
हे नाचणीचं आहे, हे ऑनियन रिंग आहे, हे मक्याचं आहे.
हे बघा, यांनी आहेत ना इथे तळून आहे ना,
घ्या ताई, बघा ना टेस्ट. नाचणीचं आहे, ते मक्याचं आहे, ते ऑनियन रिंग आहे, टेस्ट करून घ्या.
इकडे बघा, यांनी आहे ना टेस्ट करण्यासाठी पण दिलेले आहेत. तर तुम्ही टेस्ट करून नंतर खात्री करून ही प्रोडक्ट घेऊ शकता. तर आपण बघतोच आहोत, एंटरटेनमेंट पण बघतोच आहोत, पण घरात असं होतं ना की झुरळं किंवा ढेकूण असा प्रकार खूप येतो. तर दरवर्षी आपल्या व्हिडिओमध्ये असतात देवगड पेस्ट कंट्रोल, आणि आम्ही यांचे प्रोडक्ट ऑलरेडी खूप वेळा यूज केलेत.
मॉस्किटोसाठी डेंग्यू, मलेरिया, कुठले रेग्युलर मच्छर असतात आपले, रूम फ्रेशनर कसं करतो आपण तसं फक्त स्प्रे करायचं. घरात लहान मुलगा, दम्याचा माणूस, कुठलाही वास, त्रास, साईड इफेक्ट वगैरे काही नसतो.
ओके,
याच्यात तुळशी, वेखंड, गवतीचा, भीमसेन कापूर, निलगिरीचं तेल आणि संत्री साल याच्यापासून बनवलं आहे, नॅचरल आहे.
हा ते नॅचरल.
हा, फक्त रूम फ्रेशनर करतो, रात्रभर इफेक्ट असतो. दुसऱ्या दिवशी वाटलं आहे मच्छर तर मारण्याची गरज नसतं. मॅट, कॉईल, अलर्ट वगैरे.
हा का स्प्रे आहे का?
हा, रूम फ्रेशनर कसं करतो आपण, फक्त रेडी टू यूज असतं, शेक करून वापरायचं आहे, वारंवार करायची गरज नसतं.
ओके ओके, म्हणजे हा प्रोडक्ट
ऑनलाईन 285 ला आहे, इथं प्रदर्शन आपल्या जत्रेत 200 रुपयाला आहे.
200 रुपयाला हा प्रोडक्ट होणार नाही. त्यासाठी खूप उपाय आहे. पण देवगड जत्रेमध्ये ना फेमस स्टॉल्स असतात काही, त्याच्याशिवाय जत्रा होऊ शकत नाही. तसं आहे पानवाले. आता आपला जो एंट्रन्स आहे ना त्याच्या एकदमच पाठीमागे पान आहेत.
तर पानबिनचा आनंद घ्यायचा असेल तर नक्की एकदा व्हिजिट करा. चल, जत्रेत आल्याच्या नंतर हे बघा, असे प्रोडक्ट आपल्याला पाहिजेत आपल्या गावचे. चिकन वडे, क्या बात आहे. हे बघा, कोंबडी वडे 220 रुपयाला आहे. बाप रे, काय खेकडा आहे, 300 रुपये. आणि 300 रुपयाप्रमाणे आहे पण तसंच. हे बघा, मच्छी कढी, चिकन मसाला 180 रुपये, मटन मसाला, वाव. आणि प्रॉन्स बघू शकता, म्हणजे क्वालिटी वाटते मला एकदम. आणि याचे पीसेस पण खूप मोठे आहेत. ह्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला लाईव्ह असं करून दिलं जाईल इथे. बाप रे, फिश. इथे जे आहे ना आपल्याला हे जे हॉटेल आहे ना त्याच्यामध्ये आपल्याला छोट्या छोट्या वस्तू तर आहेतच, जसं जवळा पाव, किमा पाव, चिकन कलेजी पाव. आता हे जे आपले असतात ना हे सगळे आयटम तर इथे मिळतातच आहे, पण त्याच्या व्यतिरिक्त आहेत ना सगळ्यात आपण हे बघूया. हे बघा, हे जवळा पाव खमंग सुटलाय, कोकणातलेच आहेत. हे बघा, आणि इथे लाईव्ह पण करून देत आहेत. क्या बात आहे. घावणे आपल्या गावचे, की घावणे की डोसा आहे, आंबोळी आहे ना, खूप छान खूप छान. अरे आम्हाला पण इथेच ट्राय करावं लागणार आहे, कारण खूप मस्त वाटतं इकडे चिकन मसाला. जसं तुम्ही आता पाठी बघितलं ना, तर असे व्हरायटीचे फूड सुद्धा इथे अवेलेबल आहे. तर घरातून संध्याकाळी येत असाल ना तर डायरेक्ट जेवायला इकडेच या. आणि ते उत्तम प्रकारच्या आतमध्ये सोय पण केलेली आहे, बसण्याची सोय सुद्धा आहे, कॉकटेलचे सुद्धा ऑप्शन्स आहेत. आणि मस्तपैकी गाणी आहेत, आपली मराठी गाणी पाठी चालू आहेत. जत्रेतला माहोल बघू शकता तुम्ही. हे बघा, जत्रेत आल्याच्या नंतर असा माहोल बघण्याचा ना काय वेगळीच मजा आहे. हे बघा, गर्दीच गर्दी. आता इथे गर्दी वाढा व्हिडिओ मध्ये आहे ना, क्या बात आहे. हे बघा, क्या बात आहे. अरे बापरे, हे 50 रुपये आहे ना.
हा, 50 रुपये. आणि स्पायरल पोटॅटो दाखवतो तुम्हाला, बघा.
हे बघा, हे 2 वर्षाच्या व्हिडिओ मध्ये पण हे नेहमी असतात. क्या बात आहे, क्या बात आहे, क्या बात आहे, क्या बात आहे. तर इकडे आहे ना सेल्फी पॉइंट पण केलेला आहे. किंवा एखादा पिक पण घेऊ शकता नक्की. आता बघा इकडेच आहे आपल्याला. त्याच्या नंतर आहे ना एका कोपऱ्या साईडला जे जत्रेतला अजून एक महत्वाचा अंग म्हणजेच आकाश पाळणा किंवा विविध प्रकारची अशी खेळणी, गेम्स हे इकडे आहेत. तर आपल्याला आता जास्त वेळ तर नाही आहे, पण एक धावती झलक आपण इकडची नक्की बघूया.
हे बघा, एक फिक्स प्राइस असते, माझ्या मते 50 रुपये असेल याची प्राइस. हे असे लहान मुलांचे कार्यक्रम आहेत. त्याच्या व्यतिरिक्त ट्रेन आली, आली ट्रेन आली, आली कोकण रेल्वे आली आपली. देव जाणो, मला तर खूप भीती वाटते बाबा. 50 रुपयाची आहे इथे, मोस्टली 50 रुपयाचेच आहेत. हे बघा, निवा इथे बसली आहे मस्तपैकी. असं कोणाला बोलायला नको, त्यांचा पण रोजगार आहे, पण हा गेम खूप रिस्की आहे. लहान मुलांच्या आहेत ना, मानेवर वगैरे पडल्याच्या नंतर इथे अजून असतील ना तर इजा होण्याची शक्यता.
स्कॅन नहीं ले रहे.
हा देखा, आताच तुम्ही बघितलं, इथे ऑनलाईन आहे ना खूप इश्यू आहे, तुम्ही कॅश घेऊन या. तर इथे ना ऑनलाईन खूप ठिकाणी आहे ना अवॉइड करतात हे लोक, घ्यायला मागत नाहीये. तर तुम्ही आहे ना जमलं तर कॅश घेऊन या, पण जर कॅश घेऊन आलात नाही तर नक्की सांभाळा. राजसाहेब ठाकरे यांच्या वतीने महाराष्ट्र नवनिर्माण सेनाच्या वांद्रे महोत्सव इथे चाललेला आहे आणि ह्या वांद्रे महोत्सवामध्ये आहे ना एंटरटेनमेंट आहेच.
कर जो छुट्टियां हो, ढूंढती हूँ.
आपल्या बरोबर आहे मनसे उपाध्यक्ष अमर आणि त्यांचे जोडीदार आहेत इकडे आहे. खूप चांगला कार्यक्रम केला तुम्ही लोकांनी.
हो, 27 तारखेपर्यंत आहे.
वेगवेगळे विविध कार्यक्रम.
हो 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 आपला कार्यक्रम म्हणजे मनोज मोहन बापर्डेकर हे आपले मनसेचे शाखाध्यक्ष दिले लोकल स्थानिक, त्यांनी ऑर्गनाईज केले सर्व.
बरोबर, नाही व्यवस्था पण खूप चांगली केली.
हा. अच्छा, thank you.
Thank you. चला तर मित्रांनो, आपण ह्या व्हिडिओमध्ये आहे ना खूप काही गोष्टी तुम्ही बघितल्याच असतील, पण आता ह्या व्हिडिओची सांगता करण्याची वेळ आलेली आहे, कारण असे महोत्सव किंवा जत्रा किंवा मुंबईतला हॅपनिंग व्हिडिओ आम्ही चॅनलवर बनवत असतो. मनसे आयोजित वांद्रे महोत्सव आहे ना खूप मस्त अरेंजमेंट आहे. आणि या ह्याच्यामध्ये आहे ना व्हिडिओमध्ये आहे ना तुम्ही बघितलं असेल की आपल्या कोकणातले मोस्टली स्टॉल्स आहेत आणि कोकणातले खाद्यपदार्थ तुम्हाला खायचे असतील ना तर नक्की इथे व्हिजिट करा. 27 तारखेपर्यंत आहे. आणि मनसेने परत एकदा सांगितलं, मनसेचे प्रोग्राम आहे, बिंदास फिरा, काहीच प्रोग्राम नाही. जसं आपण आता बघितलं ना, कार्यकर्त्यांना पण भेटलो, अमर वगैरे आपण ते कार्यकर्त्यांना भेटलो, त्यांनी एकदम व्यवस्थित मार्गदर्शन केलंय, व्यवस्थित प्रोग्राम केला, एंटरटेनमेंट पण खूप आहे. आता ह्या लिस्टमध्ये ना तुम्हाला बाजूला दिसत असेल की विविध कार्यक्रम काय काय आहेत. तर या 27 तारखेपर्यंत नक्की आपल्या फॅमिलीला घेऊन या, एन्जॉय, बिंदास फिरा, थांबूया. आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की शेअर करा, जेणेकरून आहे ना इतर पण लोकांना याची माहिती मिळेल, कारण 27 तारखेपर्यंत आहे. तर नक्की नक्की लवकर या आणि पूर्णपणे जत्रेचा आनंद घ्या.